पोशिंदा असलेला शेतकरी एक तारखेपासून बेमुदत संपावर गेला असला तरी भाजीपाला व्यापारी चढ्या भावाने भाजीपाला विक्री करत आहेत. शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी लोकशाही मार्गाने संपावर गेलेला आहे, तरी जनतेने शेतकरी बांधवांना सहकार्य करावे या उद्देशाने शेतकरी भाजीपाला व्यापारी यांना सांगण्यासाठी गेला असता त्यांच्याशी हुज्जत घालत बाचाबाची करत वाद विकोपाला जात शेतकरी याला मारण्यास सुरुवात केली.
देशाचा पोशिंदा असलेला शेतकरी एक तारखेपासून बेमुदत संपावर गेला असला तरी भाजीपाला व्यापारी चढ्या भावाने भाजीपाला विक्री करत आहेत. शेतकरी आपल्या न्याय हक्कासाठी लोकशाही मार्गाने संपावर गेलेला आहे, तरी जनतेने शेतकरी बांधवांना सहकार्य करावे या उद्देशाने शेतकरी भाजीपाला व्यापारी यांना सांगण्यासाठी गेले असता त्यांच्याशी हुज्जत घालत बाचाबाची करत वाद विकोपाला जात शेतकरी याला बदडण्यास सुरुवात केली. या झालेल्या प्रकारामुळे आलेले ग्राहक सैरभैर पळत सुटले. कोणालाच कोणाचा ताळमेळ लागेना. यामुळे शहरातील वातावरण काही काळ तणावपूर्ण झाले होते. परंतु पोलीस निरीक्षक प्रमोद वाघ आपल्या फौजफाट्यासहित घटनास्थळी हजर होत जमावाला पांगवत शहराचा श्वास मोकळा करत परिस्थितीला नियंत्रणात आणत पुढील होणारा अनर्थ टाळण्यात यशस्वी ठरले. या झालेल्या प्रकारामुळे शेतकरी बांधवांनी राहुरी बंदची हाक देत सर्व शेतकऱ्यांना बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
म्हातारे जे होते त्यांना नंतर म्हणजे त्यांनी काहीच नाही केलं. त्यांनी सगळ्या शांततेत माल वगैरे फेकू नका, नुकसान करू नका.
प्रतिनिधी मीनाश पटेकरसह दीपाली निर्मळ, एस पी चोवीस तास, राहुरी.
या बातमीबरोबरच बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती आणि विश्रांतीनंतर पाहणार आहोत पुढील बातम्या. प्रथम वर्षाच्या घवघवीत यशानंतर लक्षवंता सलून शॉपमध्ये खास महिलांच्या आग्रहाखातर स्पेशल महिला सेक्शन सुरू करण्यात आले आहे. केसांच्या तसेच स्किनच्या विविध समस्यांची खात्रीशीर आधुनिक ट्रीटमेंट करा लक्षवंता प्रोफेशनल.